Hello friends, welcome back to my channel. आज आपण बघणार आहोत मतदानाचे महत्त्व निबंध मराठीमध्ये. चला तर मग सुरू करूया आजच्या या व्हिडिओला. मतदान हे लोकशाहीचे मूळ आहे. मी जेव्हा छोटा होतो तेव्हा आईबाबांसोबत मतदान केंद्रावर जायचो आणि तिथे लांब रांगा पाहून मला वाटायचं की हे इतकं महत्त्वाचं का असेल? मतदानाचे महत्त्व निबंध मराठी भाषेत लिहिताना मला वाटतं की हा फक्त एका कागदावर खुणा करणे नाही, तर तो आपल्या देशाच्या भविष्याला आकार देण्याचा अधिकार आहे. भारतासारख्या लोकशाही देशात प्रत्येक प्रौढ व्यक्तीला मतदानाचा हक्क आहे, जो घटनेने दिलेला आहे. हा हक्क आपल्याला चांगले नेते निवडण्याची संधी देतो, ज्यामुळे देश प्रगती करतो. मुलांसाठी हे समजणे महत्त्वाचे आहे, कारण उद्या तुम्हीच मतदार व्हाल आणि तुमच्या मताने देश बदलू शकतो. मतदानाचे महत्त्व हे सांगताना मी म्हणेन की हे फक्त कर्तव्य नाही, तर एक भावनिक बंधन आहे जे आपल्याला देशाशी जोडते. मतदानाची सुरुवात कशी झाली हे जाणून घेणे रोचक आहे. स्वातंत्र्यानंतर भारताने लोकशाही स्वीकारली आणि एकोणीसशे पन्नासमध्ये घटना लागू झाली. त्यात अठरा वर्षांवरील सर्वांना मतदानाचा हक्क देण्यात आला. मी एकदा शाळेतून निवडणुकीबद्दल शिकलो आणि मला वाटलं की जसं शाळेत क्लास मॉनिटर निवडतो तसं देशात नेते निवडतो. मतदान न केल्यास काय होतं? चुकीचे नेते निवडले जातात आणि मग रस्ते खराब राहतात, शाळा कमी पडतात आणि पाणी, वीज यांच्या समस्या वाढतात. मी माझ्या आजोबांकडून ऐकलं आहे की त्यांच्या काळात मतदानासाठी लोक दूरदूरहून चालत जायचे, कारण त्यांना स्वातंत्र्याची किंमत माहिती होती. हा ऐकून मला अभिमान वाटतो की आणि थोडं दुःखही, कारण आज काही लोक मतदान करत नाहीत. मतदानाचे महत्त्व निबंध मराठीत लिहिताना मी हे सांगतो की एक मतही फरक पडू पाडू शकतं. उदाहरणार्थ, काही निवडणुकात फक्त एका मताने उमेदवार जिंकला आहे. हे आपल्याला सांगतं की आपलं मत मौल्यवान आहे आणि ते आपण देऊन देशाच्या विकासात भाग घेतो. मतदानाचे फायदे खूप आहेत. ते आपल्याला समानतेची भावना देते, कारण गरीब, अमीर, स्त्री, पुरुष सगळ्यांचं मत सारखं असतं. शाळेतल्या मुलांसाठी हे महत्त्वाचं आहे, कारण मतदानाने चांगली सरकार येते, जी शाळा, खेळाचे मैदान आणि शिक्षण सुधारते. मी जेव्हा टी व्हीवर निवडणुका पाहतो तेव्हा उत्साह येतो.
पण कधी कधी भीतीही वाटते की चुकीचं मत दिलं तर काय होईल. पण आई सांगते की विचारपूर्वक मत द्या आणि ते तुमचं कर्तव्य आहे. मतदानाचे महत्त्व निबंध मराठीमध्ये सांगताना मी हे जोडतो की हे फक्त अधिकार नाही तर जबाबदारी आहे. जगभरात अनेक देशात लोकशाही नाही आणि तिथे लोकांना मतदानाचा हक्क मिळवण्यासाठी लढावं लागतं. भारतात मात्र तो आपोआप मिळतो, म्हणून त्याची कदर करावी. भावनिकदृष्ट्या मतदान करताना मला वाटतं की मी देशासाठी काहीतरी करतोय, जसं एखाद्या मित्राला मदत करतो तसं. मतदान वाढवण्यासाठी काय करावं? शाळेतून विद्यार्थ्यांना मतदानाबद्दल शिकवावं आणि पालकांनीही मुलांना सोबत घेऊन जावं. मी एकदा माझ्या मित्राला सांगितलं की मतदान न केल्यास आपलं मत कुणीतरी दुसरं ठरवेल आणि तो ऐकून त्याने ठरवलं की मोठा झाल्यावर नक्की मत देईल. हे छोटे छोटे बदल देशाला मजबूत करतात. मतदानाचे महत्त्व निबंध मराठीत शेवट करताना मी म्हणतो की मतदान हे देशप्रेमाची अभिव्यक्ती आहे. ते करून आपण एक चांगला समाज निर्माण करतो, जिथे सगळ्यांना न्याय मिळतो. मला मतदानाची वाट पाहताना आनंद होतो, कारण ते माझं पहिलं पाऊल असेल देशसेवेकडे. चला, सगळ्यांनी मतदान करू आणि भारताला उज्ज्वल बनवूया. जय हिंद. तर मित्रांनो, आजचा हा निबंध तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.